તે લાડકે લોક લોકપ્રતિનિધિ સંજયભાઉ જગતાપ સચિનભાઉ આહીર સંભાજી ઝેંડે અશોક બાપુ અંકુશ કાકડે લક્ષ્મણ માને જગન્નાથ બાપુ શેવાળે અમોલજી દેવકતે ભારતીતાઈ રાજવર્ધિનીતાઈ જ્યાં ખાલી આજ ઇસલે બોંડે યશવંત કાકા જગતાપ સાહેબ માહોરકર માણિક ઝેંડે દિલીપ દાદા બારબાઈ દત્તા આબા સુધામ અપ્પા અભિજિત જગતાપ વિજયરાવ કોલતે પ્રદીપ અણ્ણા પોમણ बंडुका का जगताप सासवड जेजुरी व पुरंदर ह्या भागातले सर्व उपस्थित बंधुवण भगिनीनो या कार्यक्रमाला लुनी उपस्थित आहे तसे वसंतराव चव्हाण त्याबरोबर गौरी ताई कुंजी सुनीता ताई कोलते दत्ता आबा सतीश हुरसूळ चंद्रकांत मांगडे अर्चना ताई प्रवीण कामटे भरत नाभार भरत जांभरे व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित आणि भगिनीनं शंकर नानांनी ज्यांनी अप्रतिम अशी पदयात्रा परवा घेतली परवा ते आणि अश आपले प्रदीप आमटे मला वाटतं आपण प्रवीणदादा चार तासाची प्रवीणदादा चार तासाची पदयात्रा तुम्ही सगळ्यांनी जी हवेलीमध्ये घेतली त्याबद्दल मी तमाम पुरंदर आणि हवेलीच्या सगळ्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेने गटाचे मनपूर्वक आभार मानते की अप्रतिम अशी आम आदमीचे पण सगळे सहकारी होते वंचितचेही होते आणि मला साहेबांचेही मनपूर्वक आभार मानायचे आहेत की साहेब आता ह्या व्या व्यासपीठावर आणि खाली मी तुमच्याबरोबर पैज लावते की कोण कुठल्या पक्षाचा तुम्ही मला साखवा कारण इतक्या अप्रतिम पद्धतीने सगळेच कार्यकर्ते एक झालेत की महाविकास आघाडी म्हणला तर सगळे हात वरतील तुम्ही पक्षाचं नाव घेतलं तर तुम्हाला कळणार नाही इतका सुंदर आणि चांगल्या पद्धतीने सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आणि सहकारी स्वतः ते उमेदवार असल्यासारखे प्रत्येकजण आहे ह्याबद्दल मी सगळ्या सहकाऱ्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते संजय जगतापांचं भाषण मी आत्ता ऐकत होते त्यांचे मी जाहीर आभार मानते की आम्ही दोघांनी पाच वर्ष एकत्र हा खूप चांगला प्रवास आम्ही केलेला आहे आणि आमच्या दोघांबरोबर व्यासपीठावर प्रत्येक जण जो बसला आहे किंवा खाली हे सगळे पदाधिकारी बसलेत तुमच्या प्रत्येकाच्या प्रयत्नामुळे आज जो विकास पाच वर्षात आम्ही करू शकलो आहे हा तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक उत्तम टीम वर्क म्हणून आपण सगळे पुरंदरला काम करतो याबद्दल मी सगळ्या तमाम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आम आदमी आणि वंचित आघाडीच्या सगळ्या आणि पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते खर तर चौथ्यांदा मी या व्यासपीठावर या इलेक्शन मध्ये बोलते तीन वेळा मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला दिल्लीला पाठवलं याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी सुरुवातीलाच मनपूर्वक आभार मानते आणि पुन्हा एकदा आपण मला संधी माझं मेरिट माझं काम माझं पार्लमेंट परफॉर्मन्स हा बघून द्यावा ही विनम्र विनंती करायला मी उभी आहे इथे संजय जगतापांच्या भाषणानंतर या भागातल्या विकास आघाडाचा विकासाचा सगळा लेखाजोखा त्यांनी पाठवलाय आणि इथे जेव्हा मी बघत होते तेव्हा रोहन मागास पासून उभा आहे आणि पुरंदर म्हटलं की राऊत साहेब आपण आज आलेलो आहात पण तुमच्या गाडीमध्ये घरी नेण्यासाठी आम्ही पुरंदरची भाजी आणि पुरंदरचा हा तुमच्यासाठी स्पेशली ठेवलेला आहे कारण या राज्यातला सगळ्यात गोड वाटाणा कुठे होत असेल तो आमच्या पुरंदरच्या मातीमध्ये मा होतो आणि पुरंदरमधले अंजीर हे फक्त पुणे आणि मुंबईला जात नाहीत पण ते तुमच्या सगळ्यांच्या आणि आदरणीय पवारसाहेबांच्या आशीर्वादाने आणि रोहन उरसुळाच्या प्रयत्नातून आज जर्मनीला जातात याचा मला सार्थ अभिमान आहे आणि ह्या सगळ्या कुटुंबाचे मग कुंजीर कुटुंब असेल किंवा रोहन जे वडील आज व्यासपीठावर उडसूड कुटुंब असेल या सगळ्यांनी खूप मोठं योगदान या संपूर्ण भागामध्ये केलेलं आहे त्याच्यामुळे शेती व्यवसाय आता नवीन आलेले मोठे रस्ते पाण्याच्या योजना हे सगळं करून या भागाचा सर्वांगीण विकास आम्ही करण्याचा सगळ्यांनी एकत्र मिळून प्रयत्न केला आहे दिलीपदादा बारबाई व्यासपीठावर आहेत दिलीपदादांच्या काळामध्ये ज्याचा उल्लेख संजय आपण केला ती पाण्याची स्कीम दादा नगर नगराध्यक्ष असताना झालेली आहे आणि त्या काळामध्ये आदरणीय पवारसाहेब कैलासवासी आर आर आबा आणि दिलीपदादांनी ती स्कीम केली आणि त्यानंतर आपण आमदार झाल्यावर आपणही त्याचा सातत्याने फॉलोअप घेत आहे पण त्याचबरोबर महाविकास आघाडी आणि मी माननीय उद्धवजी आणि बाळासाहेब थोरातांचे जाहीर आभार मानेन की चारशे कोटी रुपयाचा निधी फक्त आपल्या जेजुरी देवस्थानासाठी देण्याचं काम कोणी केलं असेल तर तो उद्धवजींच्या सरकार म्हणजे महाविकास आघाडीने केलेला आहे त्यामुळे आपण विकास आपल्याला सगळ्या पुरंदरमध्ये वरती झालेला आहे खालीही हवेलीमध्ये ज्या टॅक्सचा उल्लेख संजय जगतापांनी केला तर टॅक्सचाही फॉलोअप आम्ही सगळे करतो आहे आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की हा टॅक्स हा कमी झालाच पाहिजे वेळ पडली आणि सरकार असंच जर दमदाटी करायला लागलं तर जा आम्ही टॅक्स भरतच नाही तुमचा काय करायचं ते करूया बघू काय करतात पण एक सुविधा देत नाहीत आम्ही आंदोलन करून थकलो आज इथे कचरा डेपोचा तर प्रश्नासाठी तात्या बसलेलेच आहेत त्यामुळे आपल्याला ते एक मोठं यश आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे की आज कोणीही देवाच्या उरळीतून जेव्हा जातो तेव्हा खिडकी खाली करून तुम्हाला फिरता येतं याचं कारण ह्या सगळ्यांनी ज्या हवेलीमधल्या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांनी ज्या आंदोलनं केली त्या आंदोलनाचं यश म्हणजे तो कचरा डेपो आज जो साफ झाला आहे तो त्यामुळे अनेक असे तुम्हाला सांगण्यासारखे मुद्दे आहेत आणि एअरपोर्टचा मी तुम्हाला सांगते ज्याचा उल्लेख दोघांना जे झेंडे साहेबांनी केला आणि संजय जगतापांनीही केला की एअरपोर्टचा उशीर हा कुणामुळे झालेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे जे भाषण करतात त्यांनाही माहिती आहे त्याच्यामुळे आणि एअरपोर्टचा प्रोजेक्टची जमीन ही आपली जबाबदारी आहे पण ती परवानगी देणारा कोण आहे तर तो दिल्लीत बसलेला आहे त्यांनी उशीर केला आहे म्हणून तो एअरपोर्ट आणि एक लक्ष ठेवा तुम्हाला थोडीशी माहिती देते की हा एअरपोर्ट त्या शिरूर लोकसभा मतदारसंघात होणार होता मा चाकणला माननीय अडळराव पाटील तिथले खासदार होते दहा वर्ष तो तिथे झाला नाही म्हणून मी तो इथे आणला त्यांनी प्रयत्न केले पण करू शकले नाही आणि पाच वर्षात एक नाही पन्नास वेळा तरी मी आणि संजय जगतापांनी त्यासाठी मिटिंग्स घेतल्या आहेत दिल्लीत मिटिंग घेतल्या आहेत आम्ही त्यांना जमीन ही दिलेली आहे कलेक्टरने येऊन मोज मापणी केलेली आहे पण आम्ही एवढंच सांगितलं की आम्हाला एअरपोर्ट झाला तो तो पुरंदर तालुक्यातच ता होणार आहे फक्त लोकेशनमुळे आणि सरकारच्यामध्ये गडबड असल्यामुळे आम्हाचा काही संबंध नाही आणि आम्ही काही तिथे जमीन घेतलेली नाही हा त्याच्यामुळे कुणाचेही गैरसमज नसावे ज्याची जमीन आहे त्यांनी बघून घ्यावं सातभाराचा उतारा कुणाचा कुणाच्या ना नावावर आहे सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे हा हा टेक्निकल कारणामुळे जो उशीर झाला आहे तो झाला आहे पण हा एअरपोर्ट इथेच होणार आहे याबद्दल तुम्ही काही चिंता करू नका कारण का आज विकासाबद्दल उलटसुलट बरेच लोक बोलतात मला एका गोष्टीचं कौतुक वाटतं की अठरा वर्ष आम्ही सगळ्यांनी एकाच संघटनेत आम्ही काम केलं पण आज साडेसतरा वर्ष एकत्र गुणागोविंदांनी गुणा गुणा आम्ही काम केलं सहा पूर्वीच घटस्फोट झाला आहे पण काय सगळ्यांना झालं आहे कळत नाही का भाषण कोण लिहितं आहे हेच मला कळत नाही कारण का सहा महिन्यात माझ्यात इतके गुण झाले आहेत जे मी कधीच ऐकले नव्हते इतके वर्ष त्याच्यामुळे ठीक आहे आता इलेक्शन आहे त्यांनाही बोलायचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे वैयक्तिक थीक, टीका थीक, वगैरे या गोष्टी होत आहेत पण त्याच्यावर फार आपण लक्ष न देता आपल्या भागांचा सर्वांगीण विकास मी मतं कशासाठी मागते मी नेहमी मेरिटवर मतं मागते माझा प्रयत्न असा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाची आण बाण आणि शान कारण पहिल्यांदा मी जेव्हा निवडून गेले तेव्हा मला त्याचं ते दडपण आलं होतं कारण का अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेब ह्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून दिल्लीला जात होते आणि दहा वर्ष सलग काम म्हणून जेव्हा द्रौपदी मुर्मू महिम उप राष्ट्रपतींनी माझा सत्कार केला त्या दिवशी मनाला आनंद वाटला की दहा वर्ष मतदारसंघात चांगलं काम केलेल्या तीनच खासदारांचा सत्कार झाला त्यापैकी मी एक होते म्हणजे मला आनंद वाटला की आदरणीय पवारसाहेब तेव्हा म्हाड्याला निवड निवडा निवडून गेले त्या मतदारसंघातून आणि मी इथून तेव्हा ती ते दडपण जे होतं ते बरंचसं कमी झालं पण एक गोष्ट खरी आहे की आता संजय जगताप म्हणले ही गोष्ट खरी आहे की हे इलेक्शन अतिशय महत्त्वाचे आमची प्रतिष्ठा एवढी हलकी नाही हो की कोणी एकामेकासाठी ती इलेक्शनमध्ये घालवावी त्याच्यामुळे प्रतिष्ठा शब्द थोड्याला बाजूला ठेवूया कारण का मी राजकारणात कशाला आले तर मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले याच्यासाठी मी राजकारणात आले आणि आज काय बघताय तुम्ही परिस्थिती मला पत्रकार रोज विचारतात मी त्यांच्या कुठल्याच प्रश्नाला उत्तर देत नाही मी असं एवढंच उत्तर देते रामकृष्ण हरी वाचवात उतारी कारण आपण राजकारणात येत असताना कर्शाला प्राधान्य द्यायचं माझ्यासाठी देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब उंबरठाच्या आत कुटुंब आणि कु उंबरठा ओलांडून बाहेर आल्यावर देश पहिला असतो त्याच्यामुळे देशाची सेवेसाठी आज आपण सगळे एकत्र आलेलो आहोत आणि मतं जी मागतोय ही आपल्याला कांद्याला भाव मिळत नाही म्हणून आम्ही त्यांच्याशी लढतोय दुधाला भाव मिळत नाही म्हणून आम्ही त्यांच्याशी लढतोय सोयाबीनला कपासाला कशाला भाव आहे मला सांगा कशालाच भाव नाही आज, आज मला महिला भेटल्या की म्हणतात की ताई आपलं सरकार पहिला तो गॅसचा सिलेंडरचा भाव कमी करा आज डाळीचा भाव चेक करा काय झालंय दोनशेच्या वरती गेलेला आहे ते बघा महिला सांगतातच आहे मला त्याच्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात दोन हजार चौदामध्ये जेव्हा त्यांनी आंदोलनं केली ती कशा विरोधात केली तर महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि आज दहा वर्षानंतर काय परिस्थिती आहे महागाई वाढलेली आहे भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि महागाई बेरोजगारी हे शिगेला पोचलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला आज हा बदल करावा लागणार आहे आणि एक बातमी तुम्हाला मिळणार आहे लवकर आता तुमचं बिल येणार आहे ना विजेचं ते जरा बघून घ्या तयारी ठेवा अठराशे रुपये आलं ना साडे साडेपाचशेच अठराशे आणि वीज येते का पावसात गायबच आहे आणि शेतीला रात्रीचीच येते त्याच्यामुळे साडेपाचशे रुपयाचं बिल आज अठराशे रुपयाला आलंय आता आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की कुठलं बटन दाबायचं अर्धाबाई पवारांची नात आहे मी माझ्या आजीने कुठलीही परिस्थिती आली तरी मला रडायला नाही शिकवले मला लढायला शिकवलेलं <laughs> <laughs> मला गंमत वाटते की मगाशी एक पत्रकारांनी मला कोणीतरी ग्रस्त मिळाले ते मला विचारते एवढा तुमच्या आयुष्यात संघर्ष आहे तुमच्या चेहऱ्यावर का दिसत नाही म्हटलं माझ्या लक्षात आहे की पक्षामध्ये आणि चिन्हामध्ये बदल झाल्यापासून गर्दी वाढली आपल्या पुढची मागच्या वर्षी सभेला जेव्हा आले होते तेव्हा डी भरला नव्हता सगळ्याशी लांबलांब लांब बसले होते खरं आहे की नाही यावेळीच डी झोन भरून बाहेर आणखीन बाहेर लोक आहेत ही ताकद आहे त्याच्यामुळे मी खरं तो शब्द वापरत नाही पण मला आज मोह आवरत नाही आहे तो रोहित नेहमी म्हणतो ते मलिदा गँग मलिदा गँग मी कधीच वापरलेला नाही तो शब्द पण आता मला असं वाटायला लागलं आहे की ती मलिदा गँग गेल्यापासून गर्दी वाढली आणि गँग कमी झालेली आहे आणि मी तुम्हाला शब्द देते की ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत आता पक्षात पूर्ण ताकदीने आपण लढणार आहोत आणि सहकारातली प्रत्येक इलेक्शन हे महाविकास आघाडी आम्ही एकत्रपणे लढणार आहोत प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान होईल आणि हे कॉन्ट्रॅक्टर बाजी नाही चालेगा ते कुठेतरी थांबलं पाहिजे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर महाविकास आघाडीला मतदान करा हे आव्हान मी तुमच्या समोर करते मी शब्द देते तुम्हाला एक जरी कंप्लेन आली ना तुमच्याकडून तर आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ आहे सगळेजण रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण कारण का बदल कुठेतरी झाला पाहिजे त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात मतं मागितली आज काय परिस्थिती आहे आज आज उलट झालेलं आहे आज भ्रष्टाचार आज मला जेव्हा जो विरोधातून दिल्लीवरनं येतो ना भाषण करतो थोडा पक्ष फुटला कारण पुत्री आणि पुत्रा प्रेमामुळे अहो भ्रष्टाचारातून आम्हाला मुक्त केल्याबद्दल मी आभार आहे त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार आणि पुत्र आणि पुत्रीचं प्रेम हे भ्रष्टाचारापेक्षा नक्कीच चांगलं आणि पक्ष कशामुळे फुटले एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलाच नाहीये तो काय झालंय त्याचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता ती पण लढाई चाललेली आहे चिन्हाच्या खाली लिहिलेलं असतं की हे न्याय अविष्ट आहे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना त्याच्यामुळे ते, ते पक्ष आणि चिन्ह नक्की कोणाचं आहे अजून माहितीच नाही आता तिथे आहे ठीक आहे आता अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे तुम्ही बघताय आपल्या शशिकांत शिंदेचं काय झालं काय रडीचा डाव खेळतात हे लोक त्या निलेश लंकेच्या विरोधात प्रश्नचिन्ह त्या अमोलदादाच्या विरोधात प्रश्नचिन्ह तिकडे पण त्रास दिला मग आम्ही कोर्टात गेलो ऑर्डर काढली आता शशिकांत शिंदेंच्या विरोधात कुठली तरी पुराणी केस काढली आहे आणि म्हणे आता त्यांच्या मागे पोलीस लावलेत मी तुम्हाला शब्द देते की आमच्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कॅन्डिडेट कुठल्याही कॅन्डिडेटला जर त्यांनी अटक केली किंवा के गडबड केली रान पेटू या महाराष्ट्रात पण लोकशाहीला आम्ही जगू देऊ लो ए रडीचा डाव चालणार नाही अहो दोनशे आमदार आहेत घरं फोडली सगळं केलं माझंच बघा ना लांब कशाला उदाहरण द्या एवढा काश्मीर टू कन्याकुमारी त्यांचा पक्ष एवढी मोठी त्यांची ताकद त्यांना एक कॅन्डिडेट माझ्या विरोधात एक कॅन्डिडेट मिळू नये त्यांच्याकडे एक एवढं करून आमच्या घरात फोडलं आमच्या घरातलाच कॅन्डिडेट माझ्या उभा केला हा एवढं होता तर हिंमत करायची तर तुम्ही स्वतः लढायचं आमच्या घरातल्या महिलांना कशाला काढताय हे चुकीचं आहे मी नसतं लढले कधी असं आमच्या महिलांचा कधी वापर नाही करायचा तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचंय तर आम्हाला सन्मानाने तिकीट द्या जसं शरद पवारांनी पन्नास टक्के आरक्षण या देशातल्या महिलांना दिलं मग सगळ्यांनाच द्या पन्नास टक्के आरक्षणाचं बिल मोदी साहेबांनी आणलं मी स्वतः त्याच्या बाजूनी भाषण केलं चेक लिहिला सई केली आमचं नाव घातलं पण तारीखच नाही लिहिली त्याच्यावर मग का नाही आरक्षण देते मग जसं बारामतीला महिलेला तिकीट दिलं तर महाराष्ट्रातल्या पन्नास टक्के महिलांना त्यांनी का नाही तिकीट दिली याचं उत्तर आम्हाला द्या हे फक्त षडयंत्र फक्त कुणावर माहितीये का हे आदरणीय पवार साहेबांवर आहे त्यांना बघवत नाहीये की हे ऐंशी वर्षाचा हा नेता त्यांना आवडत नाही वय काढलेला आता माझी घरी जाऊन लेफ्ट राईट आहे पण त्यांना हा नेता दिल्लीला जड जातोय उद्धव ठाकरे लढतायत हे त्यांना सहनच होत नाही आणि त्याच्यामुळे चंद्रकांत दादा शेवटी बिचारे चांगले आहेत पोटातलं ओठात आलंच खरं दादांचा आभार मानले पाहिजे आपण सगळ्यांनी एक तरी माणूस खरं बोलतो त्या बाजूनी काय म्हणले चंद्रकांत दादा बारामतीला येऊन म्हणाले आम्हाला शरद पवारांना संपवायचंय हे मी ना म्हणले चंद्रकांत दादा म्हणले आता मला एवढंच सांगायचंय चा की ही लोकशाही पद्धतीच आपल्याला सरकार आहे ही संपायची जाऊ द्या माझं एवढंच म्हणणं आहे की संपवायची भाषा ही लोकशाहीमध्ये चालत नाही लोकशाही पद्धतीने तुम्ही जरूर इलेक्शन करा पण संपवायची भाषा अशी होत नाही आणि आदरणीय पवार साहेबांना जोपर्यंत महाराष्ट्राची जनता ढाल बनून त्यांच्या समोर आहे ना कुठलाही पक्ष नाही कुठलाही नेता त्यांना संपू शकत नाही कारण का त्यांचं भाग्य खरं तर माझ्यापेक्षा जास्त प्रेम किंवा आपल्या नात्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही आदरणीय पवारसाहेबांना सहा दशक देत आहात पुरंदर इंदापूर बारामती हा संपूर्ण भाग हा सगळ्या जिल्ह्यांनी नेहमीच या राज्यांनी आदरणीय पवारसाहेबांनी जर साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खरं तर मनापासून आभार मानते आणि हे ऋणानबंध हे आयुष्यभर हे प्रेमाचे आणि विश्वासाचे राहो हा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडून होत आहे आज विकासाच्या बाबतीत मी आणि संजय जगताप एकत्र काम करतोय आमचे शिवसेनेचे सगळे लोक आम्हाला पूर्ण ताकदीने मदत करत आहेत त्यामुळे आम्ही सगळे महाविकास आघाडीच्याही काळामध्ये खूप निधी आपल्याला येण्यात आपल्याला ये यश आलं त्यामुळे तुमचं साथ प्रेम हे असंच आमच्याबरोबर वर राहावं मला लवकर भाषण संपवायला लागतंय कारण राऊत साहेबांना बोलायचंय पवार साहेबांना बोलायचं आणि दोघांना आणखीन मोठ्या हो तीन सांगते सांगते पहिल्या मशीनचं हां तर त्याचं म्हणणं तीन पॅनल असतील तीन पॅनल त्याच्यामधलं पहिलं पॅनल मधले तीन नंबरचं नाव आपलं आहे त्याच्यामुळे सुप्रिया तीन शरद तीन संजय तीन विजय तीन झालं ना शरद सांगितलं ना अजून कोणाचं राहिलंय का पवार पवार पण तीन उद्धवजी तीन राहुल तीन प्रियांका तीन महाविकास आघाडी तुत तीन तुतारी तीन आदित्य तीन मशाल तीन इंडिया तीन काँग्रेस तीन आता बास कळलं ना बाबा सगळ्यांना मला माहिती आहे की ह्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त शिक्षक पुरंदर तालुक्यातले आहेत त्याच्यामुळे कदाचित जास्त एफिशियन्सली हे झालेलं आहे पण आपण सगळ्यांनी पहिलं दुसरं तिसरं मशीन अहो लोक फार हुशार असतात ग्रामपंचायतीला कसं कॉम्बिनेशन भारी मतदान करतात तुम्ही त्याच्यामुळे हा अक्रॉसोटी हे ते एकदम भारी करतात त्यामुळे आपलं तीन नंबरला नाव आहे तुतारी वाजवणारा माणूस आपलं चिन्ह आहे आता मला आधी आता ते तुम्ही सगळं बोला ते आता, आपले जु, आपले ते आता ते तुम्ही सांगून बघ दाखवा मी नाही म्हणत पण तुम्ही बघा आता जे गेलं आपलं जो आपलं जुनं चिन्ह ते गेलं ठीक आहे आता त्याची फारशी गरज लागत नाही कारण का वेळ आता मोबाईलमध्येच बघायला लागते त्याच्यामुळे ते कदाचित माझ्या पांडुरंगाची इच्छा असेल की त्याचं काही महत्वाचं नाही ते बाजूला ठेव हो सुप्रिया आणि बघा माझ्या पदरात काय पडलं तर तुतारी वाजवणारा माणूस हे शुभचिन्ह जेव्हा लग्नकार्य होतं तेव्हा तुतारीवाला माणूसच असतो जेव्हा आपण नवीन मंदिराची प्राण प्रतिष्ठा करतो तेव्हा पण तुतारीवाला माणूसच असतो जेव्हा आपण नवीन काम करतो तेव्हा पण तुतारीवाला माणूसच असतो आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती त्याच्यामुळे आपल्याला आज ही तुतारी दिल्लीच्या तक्ता समोर बेरोजगारी महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकतीने वाजवायची आहे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी लोकप्रिय आदरणीय ताई आपल्या मनापासून धन्यवाद यानंतर शिवसेनेची मुलुक मैदान तो खासदार आदरणीय संजय राऊत साहेब सभेला संबोधित ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला जो पक्ष त्या काढलेला कोण आला कोण आला रे कोण अखंड हिंदुस्थानचे काही प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म अस्मितेचे शिरोमणी एकमेव हिंदू हृदय सम्राट हिंदू धर्म रक्षक सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीरामदा साहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा सन्माननीय विरोधी पक्षाकडला ज्यांच्या वडांनी पक्ष वारवला जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला त्यांचाच पक्ष काढून घेतला तंचच चिन्ह काढून घेतलं हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटले का तू काय केलं हा प्रश्न फार महत्वाचा आहे त्याने काहीच केलं नाही तो आयत्या बिळावर नागोबा आहे या देशाचे शक्तिमान नेते माननीय शरद पवार साहेब कारण त्या शक्तिमान नेत्याची दिल्लीला कायम भीती वाटत आली आमच्या भगिनी ताई सुळे आमदार संजय जगताप माझे सहकारी सचिन अहिर आमदार अशोक पवार मग अशी ते पुढे बसले होते म्हणून तर आम्ही हा शिवाळे बापू लक्ष्मण माने